तुम्ही ह्या वयामध्ये अशा प्रकारचं केलं म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली.
ते वेगळं <laughs> त्याचं नेहमी सगळं कौतुक करतात, म्हणजे की या वयात एक नवीन व्यवसायाची सुरुवात करून लोकांना एक तुम्ही इन्स्पिरेशन दिलंय करून.
सध्या हो, कारण हम्म कारण एवढं आता तुमचं वय सिनियर सिटीजन आहेत तुम्ही आणि ह्या वयामध्ये तुम्ही एक नवीन सुरुवात केलेली.
तर
खरं तर ह्या वयामध्ये तुम्ही थांबायला पाहिजे, थांबण्याचं वय, जिथं थांबण्याचं वय तिथून तुम्ही सुरुवात केलेली.
आराम कर, तरुणांनी पुढे यावं, मी जी योजना वगैरे सांगितली त्याची चौकशी करावी.
हम्म नमस्कार मित्रांनो, नवीन व्यवसायाच्या शोधामध्ये आपण पुण्यामधील कात्रज या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्या शेजारी ह्या ज्या सुनीता नेराळे आहेत यांचं वय सध्या बासष्ट वर्षे आणि ह्या वयामध्ये एक नवीनच बिझनेस चालू केलेला आहे आणि तो बिझनेस मित्रांनो अशा पद्धतीने चालू केलेला आहे, त्यांनी एक नवीनच कन्सेप्ट सध्या मार्केटमध्ये आणलेली आहे. अशा प्रकारचा प्रयोग Maharashtra मध्ये खूपच कमी लोकांनी केलेला आहे. नमस्कार मॅडम, Maharashtra तील सर्व प्रेक्षकांना आपला परिचय सांगा.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव सुनीता नेराळे. मी डिफेन्समध्ये ॲज अ सिव्हिलियन होते. तर मी बत्तीस वर्ष नोकरी केल्यानंतर नोकरी सोडून दिली. आता डिसेंबरमध्ये मला सात वर्ष होतील नोकरी सोडून. तर काय झालं, कोरोना होता, आपण कोरोनामध्ये सगळेजण घरात था बसलेलो होतो, काही हे नव्हतं. तर त्याच्यामध्ये फक्त सोशल मीडिया याच्याशिवाय पर्याय नव्हता काही.
हम्म
आपण म्हणतो गरज ही शोधाची जननी आहे तसं, तर मग काय करता येईल, तर त्या त्या कन्सेप्टमधनं मला हे एक नवीन सुचलं.
हो
मग आता हे मी दाखवते, हे आपण असं ठेवतो आणि हा इथंपर्यंत येतो, ते नंतर तुम्हाला तो दाखवते उघडं करून. इथपर्यंत येतो, त्यामुळे पूर्णपणे जी पूर्णपणे हा बेड होऊन जातो.
हा म्हणजे तो ओढल्यानंतर त्या बाजू
आणि इथं बघताना आता हे टीव्ही पण आहे की त्यामुळे मनोरंजनासाठी जेव्हा आपण आता प्रवास करताना किती तास करतो काय तो आपल्याला माहित नसतं. इथं आता हे एक स्टोरेज आहे, हे एक स्टोरेज आहे, परत हा सामान बॅग, आणि इथं पण एक स्टोरेज आहे.
म्हणजे सामान बॅग वगैरे ठेवायला
हे ह्या बाजूला पण इथे एक स्टोरेज आहे.
तिथे एक स्टोरेज आहे,
हा, हे भरपूर तिथंपर्यंत आहे मोठं, हा भरपूर मोठं स्टोरेज आहे ते.
खूप मोठं स्टोरेज आहे ते पण. माणसं मग झोपू शकतात एकदम एका वेळेस सहा जण.
इथं सहा जण झोपू शकतात एका वेळेला. आणि आता इकडे जर बघत असाल तर ही बाजू दाखवते की हा झाला टीव्ही आणि तिकडे म्युझिक सिस्टीम आहे. आता ओव्हन थोडासा काढलेला आहे, आता ठेवीन मी.
आता ह्या वयामध्ये तुम्ही एवढं काय मॉडीफाय केलंय आणि एवढ्या चांगलं,
नाही, पूर्ण आपण पहिल्यांदा हे बघूया ऍक्सेसरीज. आता आतमध्ये आपण हे बघूया काय.
हो ठीक आहे,
हम्म
खूपच म्हणजे एखाद्या घरासारखंच तुम्ही केलेलं आहे, असं वाटतं एखादं घरच आहे.
जी घराची आठवणच होत नाही बाहेर पडल्यावरती. हे बघा, इथे सुसज्ज असं वॉशरूम आहे, तिथं गिझर वगैरे पण आहे, शॉवर आहे, इकडे बेसिन वगैरे आहे.
मित्रांनो हे एका गाडीमध्ये आहे बरं का, एखाद्या घरामध्ये वगैरे नाही.
हे बघा, मी तुम्हाला हे पण प्रेशर पण दाखवते.
बेसिन आहे हे मित्रांनो, बघा पाणी हे.
तेव्हा शॉवरला वगैरे पण तसं हे मोड बघत असताल तर ते फ्लाईट सारखं सक्शनवालं आहे ते, तो खूप मोठा हे आहे.
हो
आता इथं तुम्हाला अजून एक मी दाखवते, हा छोटासा फ्रीज आहे, पन्नास लिटरचा हा एक फ्रीज आहे. कधी कधी आता प्रवासामध्ये आम्ही काय करतो, काही काही वस्तू याच्यामध्येच घेऊन जातो. आपली आरटीओ पासिंग असल्यामुळं पाच किलोच्या दोन सिलेंडरला परवानगी आहे आहे.
परवानगी आहे.
ही शेगडी आहे, मग मी परवानगी आहे, आरटीओ ची परवानगी आहे.
म्हणजे गव्हर्नमेंट मार्फत परवानगी आहे ह्याला?
माझी ही गाडी आरटीओ पासिंग आहे आणि M M T D C passing पण आहे आणि ऑल इंडिया परमिट पण आहे.
हो का? आणि Maharashtra टुरिझमच्या अंतर्गत?
तेव्हा तुम्ही भारतभर सुद्धा ह्या गाडीने फिरू शकता.
हो, म्हणजे त्यांच्या परमिशनने तुम्ही हे सगळं ठेवलेलं आहे.
हा जी प्रवासामध्ये गेलं की कधी कधी आपल्याला तिकडच्या अन्नाची सवय नसते, त्याच्यामध्ये भरपूर सामान बसतं.
हो. मग किचन स्वयंपाक करण्यासाठी कुठं?
ते मागच्या बाजूने.
आता सध्या आम्ही जिथं उभा आहेत इथं हे काय कुठल्या घरामध्ये किंवा कुठल्या हॉटेलमध्ये नाही, तर एका व्हॅनमध्ये आहोत आणि त्यांचीच ही व्हॅन आहे आणि त्याच्या संबंधित त्यांनी आपला एक बिझनेस चालू केलेला आहे.
आता हे तुम्ही बघत असाल, हा एसी दिसतो, हा वन टन एसी आहे आणि हा दुसरा एक एसी आहे की जो चालत्या गाडीचा आपण वापरतो नेहमीचाच. काही वेळेला काय असतं, जास्त एसीची गरज नसती, त्यावेळेस आपण इथे हे चार फॅन पण बसवलेले आहेत, ते याला पुरेसे आहेत तसे. आणि घरच आहे.
एक प्रकारचं चालतं फिरतं घरच हे केलेलं आहे.
हो हो.
आणि सध्या कसा चाललाय तुमचा हा व्यवसाय?
व्यवसाय मी आता जितक्या ठिकाणी जाती बघते ना की कन्सेप्ट इतकी लोकांना आवडती आणि ह्याचा मल्टीपर्पज उपयोग त्यांच्या लक्षात येतो की आता जसं की तुम्हाला कुठं जायचं म्हटलं की मग पहिल्यांदा बुकिंग करा, ट्रेनचं करा, फ्लाईटचं करा, जे काय असेल, किंवा जवळपास जायचं असेल तर तुम्ही एखादी रेंटेड गाडी पण घेता, तो एक करून परत तिथं रूम वगैरे आहेत की नाही त्या रूम वगैरे चेक करायला लागतात.
हो.
सीझनमध्ये सगळीकडे तुम्हाला फुल मिळतं, मग तेव्हा आपण त्यावेळेस काही जाऊ शकत नाही. तर ही गाडीची उपयोग असा होतो की तुम्हाला रूम वगैरे घ्यायची पण गरज नाहीये, तुम्ही गाडीतच आराम करू शकता. धास्ती घेण्याचं काही कारण नाहीये. व्यवसाय तर सगळेच असतात, पण हा एक खरं वेगळा व्यवसाय आणि लोकांना नवीन कळत चालल्यामुळे खरं त्यांचा कल ह्याच्याकडे वाढलेला आहे आणि मला विचारणा पण भरपूर होत असते.
हम्म.
तसं तर तुम्ही मगाशी म्हणले सखी नाव का ठेवलं, तर आपण बघतो की महिला एक एवढ्या, जसे पुरुष लोकांचा ग्रुप पण पटकन जातात तर तसं महिला पटकन निघत नाहीत घरातनं. पण आता मला रेस्पॉन्स तर बायकांचाच जास्त मिळतो की अरे मग ते लगेच ते व्हिडिओ वगैरे करून दाखवतात, अगं चल आपण आता या गाडीमध्ये सगळ्या ग्रुपनी जाऊयात म्हणून. तर त्यामुळे व्यवस्थित जर मॅनेज केलं तुमचं मॅनपॉवर, तुमचं ऑफिसचं तसं सिस्टीम असते तर खूप चांगले आहे. आणि म्हणजे मेनली सिनियर सिटीजनसाठी वगैरे पण घेऊन जाणं ते पण लोकांना, त्यामुळे म्हणजे डिमांड तशी भरपूर आहे. जर मार्केटमध्ये उलट सर्च करत असतात, विचारत असतात.
हम्म.
आता सीझन चालू झालाय तर मला म्हणजे उलट मी त्यांना पूर्ण तर ते देऊ पण शकत नाही, म्हणजे त्यातनं एकच कोणीतरी कस्टमर, कारण माझी एकच गाडी आहे, मी एक
हम्म. आता सध्या तुम्ही हे सगळं तुम्हीच मॅनेज करता का?
जी हा मी सगळं मॅनेज करते.
त्यामध्ये सगळं
हो, फोन वगैरे आले की फक्त एक एक कन्सेप्ट वेगळे असल्यामुळे थोडं समजून सांगायला लागतं त्यांना.
सध्या तुमचं वय एवढं मोठं आहे, सिनियर सिटीजन आहात तुम्ही आणि अशा वयामध्ये तुम्ही एवढं मोठं पाऊल टाकलेलं आहे, मग ह्याच्या मागची काय स्टोरी?
व्यवसायाच्या जोडीला अगोदरची गोष्ट अशी की भारतामध्ये पर्यटन हा जवळजवळ मला वाटतं तिसऱ्या नंबरवरती आहे बिझनेस जो आहे तो.
हो.
तर त्यामुळे भारतात आपण बघतो किती सुंदर ठिकाण आहेत बघण्यासारखी, पण काही ठिकाणी सोयी सुविधा वगैरे नसतात.
हम्म.
जेव्हा आपण स्वतः फिरतो त्यावेळेस पण बघतो. परत सीझनमध्ये तुम्हाला रूम वगैरे मिळत नाहीत किंवा काही वेळेला कसं होतं की ठराविक ठिकाणच पाहिली जातात. असे कितीतरी सुंदर मी आता फिरताना पाहते की असे कितीतरी ठिकाण आहेत की आपण तिथं थांबलेलो नसतो. मग ह्या गाडीच्या ह्या सगळ्या सुविधामुळे काय होतं ना की जरी कुठे जेवणा बिवणाची आपल्याला टेन्शन नसतं, कुठे थांबायचं टेन्शन नसतं. तुम्ही बघितलं वॉशरूम आहे बरोबर. सगळ्यात मोठा प्रश्न महिलांसाठीचा असतो की महिलांना वॉशरूम वगैरे कुठं काही मिळत नाहीत, वयस्कर लोकांना मिळत नाहीत, मेडिकल ज्यांना काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांना मिळत नाही. तर ती एक गरज ह्या गाडीमुळे पूर्ण झालेली आहे. आणि त्यामुळं कसं की जे घरातल्या ज्या सगळ्या सुविधा आहेत त्या असल्यामुळं लोकांचा बघण्याचा एक दृष्टिकोन ऑटोमॅटिकली बदलला गेला की अरे की काय हरकत नाही. मग त्यामुळे मला ऍक्च्युली बिझनेससाठी पण विचारलं जातं की कसं आहे काय, तर बिलकुल खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आणि लोकांना अगदी आठ आठ दहा दहा पंधरा आउट स्टेटला पण अगदी वेगवेगळ्या ठिकाणचं विचारत असतात. काश्मीरपर्यंत वगैरे पण हे विचारतात कसं जाऊ शकतो का. आपल्याकडं तीर्थक्षेत्र आपण बघतो की भरपूर आहेत, जसं आता चारधामची यात्रा वगैरे, Maharashtra त म्हटलं तर अष्टविनायकसाठी वगैरे पण घेऊन जातात. तर म्हणजे जर लोकांनी ह्याच्यामध्ये लक्ष जर घातलं तर मी आवर्जून गाडी खरं त्यासाठी नेत असते की लोकांना हे कळू देत की हा नवीन कन्सेप्ट आहे. आणि तुम्हाला सांगते म्हणजे पैसे पण वसूल होतात म्हटलं तरी चालणार आहे.
म्हणजे एखाद्याला अशा प्रकारचा व्यवसाय करायचा म्हणलं व्यावसायिक दृष्टीने अशा प्रकारचं डेव्हलपमेंट करायची असेल एखाद्या गाडीची तर त्यासाठी शासन पण काय मदत करतच असेल, लोन वगैरे.
आता मी नवीन मला माहिती जी मिळाली की महिलांसाठी आई म्हणून योजना तुम्ही ऐकली असणार आहे की त्या आई योजनेमध्ये मी आवर्जून सांगणार उल्लेख करते या गोष्टीचा की त्याच्यामध्ये पंधरा लाखापर्यंत विदाऊट इंटरेस्ट Maharashtra शासनाकडनं लोन मिळतं, लो म्हणजे परवानगी मिळते.
हम्म.
मग तुमचं त्यांनी एकदा एम टी डी सी मध्ये Maharashtra टुरिझम मध्ये ज्या ज्या तुमच्या रिजनमध्ये येतं तिथून तुम्ही ते प्रोजेक्ट सादर करायचं त्यांच्याकडे, तर त्याच्यात टुरिझम तुम्ही आई नावाचं शोधून का सर्च करा, त्याच्यावर तुम्हाला माहिती मिळेल.
हम्म.
तर ह्या गाडीसाठी सुद्धा आता माझी पहिली असल्यामुळे पण पंधरा लाखाचं मिळत असतं तर समजा पंचवीस तेवीस लाखापर्यंत गाडी येतं, ते पंधरा लाखाचं तुम्हाला सपोर्ट मिळतो ह्या गाड्याला. आणि त्यात कसं इंटरेस्ट सरकार भरतं. मी म्हणजे नंतर एक दोन महिलांसाठी पण गेलेली विचारायला, तर तो एक खूप मोठा फायदा होतो.
हो, म्हणजे पंधरा लाखाचं कर्ज एक
कर्ज मिळतं. आता तुम्हाला गाडी घ्यायची आहे तर ते तुम्हाला बँकेशी म्हणजे ते तुम्हाला रेकमेंडेशन करणार आणि तुम्ही बँकेकडे जाऊन तुमचं जे बँकेशी टायप आहे तुमचं त्या पद्धतीने त्यांच्यासमोर प्रोजेक्ट टाकलं की ते मंजूर करतात.
हम्म.
तर पंधरा लाख रुपये तुम्हाला एक शासनाकडनं विदाऊट इंटरेस्टची मदत होती. तर त्याचे फक्त महिलांसाठी आहे.
फक्त महिलांसाठी म्हणजे हे
तर ते तुम्ही जास्त सर्च करा म्हणजे याच्यावर तुम्हाला जास्त माहिती मिळेल.
कोणती कोणती योजना आहे?
आई आई नावाची आहे, आई नावाची Maharashtra शासनाचं सर्च करा. आणि त्याच्यात पर्यटनासाठीचे पण खूप त्यांनी वेगवेगळे हे टाकलेले आहेत, क्लॉज टाकलेले आहेत की त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही एक लाखापासून किंवा जी काही मॅक्सिमम तुम्हाला पंधरा लाखापर्यंत मिळतं.
तर जसं की हॉटेल्स वगैरे टाकणं, बीचवरती वगैरे, तर त्यात बरीचशी माहिती दिलेली आहे. ती कृपा करून म्हणजे कृपया तुम्ही चेक करा.
हम्म.
म्हणजे
आता एवढे मोठं आता तुम्ही ह्याच्यासाठी डेव्हलपमेंट ह्याच्यामध्ये खूपच केलेली.
जी
आता ह्या गाडीची सव्वीस सीटर गाडी आहे, या गाडीची किंमत मला वाटतं बरीच असेल.
तेवीस एक लाखापर्यंत अंदाजे. आता मी एवढ्या चौकशी के हा तर तो तीस लाखाच्या पुढे सुरू होतो, म्हणजे पंचावन्न साठ पर्यंत बजेट ठेवायला लागतं, तेवढं एक आहे.
आणि परत इतर जो खर्च आहे, इतर खर्च म्हणजे टोटल तुमचे पन्नास
पण सुरुवात गुंतवणूक असते आणि होतं म्हणजे की ज्यांचे स्वतःचे टुरिझमचे आहेत ते एक गाडी अशी ठेवली तर त्याला खूप छान त्यांना रिस्पॉन्स मिळतो.
पंचावन्न साठ लाख रुपयाची गुंतवणूक तुम्ही केलेली.
मला उलट विचारणा असते की मॅडम आमच्याकडे रिक्वायरमेंट आहे की, म्हणजे तो सुद्धा तुमचा टायअप त्यांच्याशी होऊ शकतो. मलाही बरेच जण बी टू बी मट प्रकार म्हणतो त्याच्यामध्ये, ते पण विचारत असतात. कारण का त्या मानाने अजून नवीनच संकल्पना असल्यामुळे ह्याचं संख्या कमी आहे बघायला गेलं तर. आता आता सुरू केलंय, सरकारची पण आहे किंवा काही कंपन्या पण ह्याच्यामध्ये उतरल्या आहेत, असं कळ-, कळतंय म्हणजे थोडक्यात.
मग एवढी मोठी गुंतवणूक तुम्ही केलेली, तुम्हाला मग ह्याची तुम्हाला म्हणजे कसं काय एवढं म्हणजे वाटलं की बाबा आपण हे करायला पाहिजे आणि हे केल्यानंतर आपल्याला त्याच्यामधून जो आपल्याला मोबदला मिळतो तो मिळेल का नाही, ह्याच्या बाबत बाबतीत तुम्ही काय विचार केलता?
पण मग नाही, आता कसं आहे बघा, बिझनेस म्हणलं की थोडी रिस्क घ्यायलाच लागते ना, तर पण ती माझी वसूल झाली म्हणजे होऊ शकते, म्हणजे टाकलेले पैसे काही वाया जाणार नाहीयेत इथपर्यंत मला नक्कीच आता खात्री पटलेली आहे. कारण अगदी मला महिना महिनाभरासाठी सुद्धा विचारलेली आहे गाडी, मग त्यावेळेस आपण थोडं हे करून देतो तर मागतात, मग असं पण काही नाहीये.
हो, म्हणजे जेवढी तुम्ही गुंतवणूक केली
बरं, ह्याचं कसं आहे, वेगवेगळ्या कामांसाठी उपयोग होतो. तुम्ही जर खूप मोठा विषय आहे हा, सांगायला गेलं तर खूपच मी काय सांगू शकते, त्यामुळे मल्टीपर्पज उपयोग होतो गाडीचा. विचार करायला गेलं तर पॅकेज टूरपेक्षा सुद्धा जेव्हा मी त्यांना समजून सांगते की बाबा ही गाडी सात आठ दिवसासाठी जरी नेली तरी तुम्हाला म्हणजे आर्थिकदृष्ट्या सुद्धा किती उपयोगाची, जेव्हा सांगते तेव्हा त्यांना बरोबर कळतं ते की अरे नाही, म्हणजे सुरुवातीला रेंट वगैरे ऐकल्यावरती, कारण ह्याच्यामध्ये काय ड्रायव्हर सहित आठ लोकांना परवानगी आहे, आरसी बुकवरती ड्रायव्हर सहित आठ लोक जाऊ शकतात.
ड्रायव्हर सहित,
त्यामुळे आरटीओच्या आरसी वरती बुकवरती आठ लोकच लिहिलेली आहेत.
म्हणजे तशी आरटीओ ची परवानगी,
मग आपल्याला ते सफिशियंट आहे, कारण जास्त घेऊन पण उपयोगाचं नाही की त्यांची सोय पण झाली.
म्हणजे सात सात प्रवासी आणि एक ड्रायव्हर.
एक ड्रायव्हर एवढं, कारण वरती सुद्धा दोन जण झोपू शकतात. त्याला आपण मी नंतर तुम्ही बघू शकता की वर जाऊन पण दोन जण आरामात झोपू शकतात. मग तुम्ही टेंट लावा किंवा मच्छरदाणी लावा, ते उलट आवडतं की नाही आम्हाला वरती जायचं करून आम्ही वरच झोपणार, असं हे पण डिमांड होती म्हणजे.
हो, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये वगैरे.
आणि एरवी सुद्धा मला बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो की ड्रायव्हरची काय सोय केली आहे, तर ड्रायव्हरला आपण पुढच्या बाजूला पण व्यवस्थित सोय केलेली आहे की आपण त्यांच्यासाठी एक दोन फॅन वगैरे बसवले, एसीचे दोन प्ले प्लेअर बसव ब्लोअर बसवलेले आहेत, परत त्यांना एल सी डी वगैरे दिलेला आहे आणि म्युझिक सिस्टीम वेगळी ठेवलेली आहे. कारण ते खुश तर आपला प्रवास खुश ना, त्यामुळे म्हणजे आमचे वाहक लोक फार खुश असतात गाडीबरोबर घ्यायला, मूडमध्ये अगदी गाडी चालवत असतात.
हो, बरोबर आहे ना, बरोबर.
कस्टमर पण. तर त्यामुळे तुम्ही जेवढ्या सुविधा देताल तेवढं चांगलं असतं. आणि कुठं आता हे तुम्ही बघता, हे पॉईंट मोबाईलचे आहेत, मोबाईल चार्जिंग पण आपण ठेवलेलं आहे. मुख्य प्रश्न आत्ताचा तो आहे की त्यामुळं मोबाईल चार्जिंग वगैरे पण होतं.
हो, मोबाईलचे पण आहे.
लॅपटॉप वगैरे जरी असला तरी तो त्याच्यावरती पूर्ण होतोय.
आता सध्या Maharashtra मध्ये भरपूर असे युवक आहेत, भरपूर जण नवीन रोजगाराच्या शोधामध्ये असतात.
जी
भरपूर जणांना वाटतं की आपण पण स्वतःचा काही ना काही व्यवसाय करावा.
बर.
अशांसाठी तुम्ही काय संदेश सांगाल?
तसं ह्याला थोडं आर्थिक जरा जास्तच आहे, म्हणजे पन्नास लाखाच्या पुढेच खर्च येतो, कारण गाडीची किंमतच मूळ किंमत तेवीस पंचवीस पर्यंत आता काहीतरी झालेली आहे. आणि कस्टमायझेशन जर म्हणत असाल तर ते तुमच्या आवडीनिवडीनुसार होतं. मग अगदी तीस लाखाच्या पुढे मग ते तुम्ही साठ सत्तर ऐंशी हजार लाखापर्यंत सुद्धा ते करू शकता. कारण आपण, मी नेहमी उदाहरण देते, आपण घरातलं इंटिरियर जसं करतो, आपला खिसा बघून करतो, तसं ह्याच्यात सुद्धा तुम्ही तुमचा खिसा बघून वाढवत नेऊ शकता आणि अजून लक्झरियस करू शकता तिला.
हम्म. म्हणजे प्रत्येकाचं बजेट बघून.
प्रत्येकाचं बजेट बघून. तर मिनिमम ह्याच्यातनं चालू केला तर मी काही सुरुवातीला कमी टाकलेले, हळूहळू मी वाढवत गेली. आता तिथं तुम्ही बघताय की आपण एक वेगळं अजून तीन केवीचा जनरेटर पण मी आता नवीन बसवलेला आहे, की जेणेकरून बाहेर गेलं आणि समजा आता आपण ह्याच्यामध्ये आहोत, रिमोट एरियामध्ये वगैरे आहोत, तर ते जनरेटर पेट्रोलवरचं आहे, सलग पाच तास ते चालतं आणि मग त्यावरती हे पूर्ण सिस्टीम चालू राहते.
हो का?
तीन केवी म्हटल्यावर सफिशियंट होतं तेवढं. ती नवीन आता सुधारणा केली आहे. वरती मी कॅमेरे बसवलेत, वायफाय वगैरे बसवलेलं आहे.
हम्म.
टीव्हीला तुम्ही वायफाय मधनं सगळं नेटफ्लिक्स पासून सगळं जे काय आहे ते सगळं तुम्ही बघू शकता. त्यामुळं बाहेर पडल्यावरती तुम्हाला घराची आठवणच होत नाही, ही याची खास खासियतच आहे.
म्हणजे एक प्रकारचं घरच आहे, लक्झरी घर असल्यासारखं आहे.
हा, हो हो.
अशा प्रकारचं समजा कन्सेप्ट कुणाला करायचे असेल तर ह्या ह्यासाठी काय शासनामार्फत कुठल्या काय स्कीमच्या अंतर्गत लोन वगैरे मिळतं का?
आता ह्याच्यात सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा जो सांगते मी, की Maharashtra मध्ये जर तुम्हाला बिझनेस करायचा जर असेल आणि तुम्ही आरटीओ पासून घेतल्या पासिंग घेतल्यानंतर एमटीडीसी Maharashtra टुरिझमचं जे आहे त्याचं सर्टिफिकेट जर तुम्हाला मिळालं तर देतात. त्यांचं पण सेम हे आहेत, रिक्वायरमेंट आहेत. या जर ह्याच्यामध्ये असल्या तर त्या रिक त्याच्यामुळे सरकारने जी आर काढलेला आहे Maharashtra सरकारने, की तो सगळ्या राज्यांमधनं पण नाही, हे विशेष मी आता फिरताना माझ्या लक्षात येतं.
हम्म.
तर त्याला टॅक्स, रोड टॅक्स माफ आहे.
अशा
Maharashtra मध्ये फक्त तुम्ही फिरवणार असाल तर तुम्हाला रोड टॅक्स माफ आहे.
हम्म. एखादा हम्म.
खर्चिक विषय आहे तो तुमचा कमी होतो म्हणजे थोडक्यात. दुसरा एक मुद्दा येतो की सव्वीस लोकांच्या ऐवजी आठ लोक, की जेणेकरून तुम्हाला इन्शुरन्स पण कमी बसतो. सव्वी हा इन्शुरन्स म्हणजे हे जे काय तुम्ही वापरा अगर नका वापरू, पण व्यावसायिक जर तुम्ही येलो नेमप्लेट जर असेल तर हे खर्च म्हणजे कंपल्सरी तुम्हाला करणं गरजेचं असतं.
इन्शुरन्स.
तर त्याच्यामध्ये मग सव्वीस लोकांच्या ऐवजी आठ लोकांचा इन्शुरन्स पण तुम्हाला कमी बसतो. आणि ह्या पर्यटनासाठी ह्या कारव्हान सिस्टीमला, कॅम्पर व्हॅनला चालना देण्यासाठी सरकारने थोडेफार असे नियम पण बदली करून काय केलंय, ऑल इंडिया परमिट पण जे आहे त्याला पण ते रोड टॅक्सेस जे आपण ज्याला स्टेटमध्ये जाताना टीपी म्हणतो, तो करायचा असतो, तर तो सुद्धा त्यांनी खूप कमी ठेवलेला आहे.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला गाडीवरती जो इतर गाड्यांपेक्षा जो एक्सपेंडिचर जो असतो, खर्च जो आपण तो थोडाफार बऱ्याचसा कमी प्रमाणात आहे. तो एक खूप मोठा फायदा आहे.
म्हणजे नवीन अशा प्रकारचा एखादा पर्यटनासाठी एखादी व्हॅन बनवायची असेल तर त्यासाठी लागणारा रोड टॅक्स किंवा ऑल इंडिया परमिट वगैरे असेल
जे हा त्याचे चार्जेस इतर गाड्यांच्या तुलनेने कमी आहेत, बरोबर, सूट मिळते.
कमीत, म्हणजे शासनामार्फत त्यामध्ये सूट मिळते,
आणि अजूनही शासनाचे विचार चालू आहेत, कारण नवीन असल्यामुळे त्यांच्यातर्फे पण बरंचसं काय काय आता सुविधा वगैरे देण्याच्या विचारात आहेत तसे. जसं जसं माहिती होतं तर ते लोक पण मग महिलांचा ग्रुप असेल, काही महिलांचे कार्यक्रम असतात, आपण बघतो बरेच आता महिलांचं संघटन असतं किंवा कार्यक्रमानंतर तिथं पण नेऊन मग काही जणी तर ते पण प्रश्न विचारलेत, मॅडम आम्ही दोघी तिघी जणी एकत्र येऊन करू शकतो काय, तर ते करू शकता.
हम्म.
की जसं आता हे व्यवसायच झाला, तर त्यामुळे टुरिझमचं टुरिझमचं जे आहे ते रजिस्ट्रेशन वगैरे करून तुम्ही टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं तसं रजिस्ट्रेशन करून महिला सुद्धा खूप चालू करू शकता.
हो, व्यवसाय झाला.
तुम्हाला मी पुढची अजून एक माहिती देते की आपल्या म्हणजे काही गोष्टी लोकांना माहीत ज्या नसतात त्या आवर्जून मी सांगण्याचा हा प्रयत्न करते की पुण्यामध्ये जिथं नाशिक फाट्याला जे ट्रेनिंग सेंटर आहे तिथं I D T R म्हणून संस्था आहे, चालक म्हणजे वाहक बनवणे, शिक्षित वाहक बनवणे.
हम्म.
तिथं आता मुलींच्या बॅच पण चालू, महिलांच्या बॅच चालू झाल्यात मुलींच्या.
ती संस्था
ती संस्था सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे, तिथं तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं अगदी पूर्णपणे. तिथं जाऊन तुम्ही चौकशी करून या. I D T R शब्द लक्षात ठेवा की नवीन महिलांना तो पण एक नवीन संधी निर्माण झालेली आहे. तर तिथं सुद्धा आता इंटरव्ह्यू आम्ही घेऊन तो हे करणार आहोत. महिला जर चालक मिळाल्या तुम्हाला, गाडी चालवायला जर एखादी महिला जर मिळाली तर किती I T क्षेत्रामध्ये त्याचा उपयोग होतो. किंवा आता मला स्वतःला, मी त्यासाठी तिथं गेलेली, मला महिला चालक पण मिळतात मग.
हो,
तर हे एक नवीन एक व्यवसायाची संधी, ती पण महिलांनी चौकशी करा, हे मी आवर्जून तुम्हाला इथं सांगते.
म्हणजे ती संस्था काय नाव आहे त्या संस्थेचं?
I D T R म्हणून आहे, नाशिक फाट्याला जिथं लायसन मिळतं, हेवीचं लायसन मिळतं, तिथंच ती संस्था आहे.
हो, बर.
तर आवर्जून महिलांनी तिथं जाऊन चौकशी करा आणि तो एक नवीन व्यवसाय आहे.
आणि मग त्याचे काय चार्जेस वगैरे असतात का तिथे ट्रेनिंगचे?
नाही ते तुम्ही तिथं डिटेल तुम्हाला कळेल सगळं. मी ते सांगायचं झालं तर खूप सांगता येईल त्या गोष्टीचं. पण एक नवीन व्यव म्हणजे उत्पन्नाचं साधन म्हणून की ज्या महिला असतील त्यांची तयारी असेल ड्रायव्हिंग करायची, भरपूर म्हणजे बॅचेस चालू आहेत तिथं आता सध्या, आणि ते ऑल इंडिया लेवलला पण आहे ते. तर आवर्जून महिलांनी तिथं जावं आणि चौकशी करावी. जेणे आता सरकारने तुम्ही बघताय गुलाबी रिक्षा वगैरे आपण बघतो, तर स्पेशल त्यांच्यासाठी ते रजिस्ट्रेशन म्हणजे लायसन वगैरे पण देणं मिळणं. आता तिथं हेवी लायसन सुद्धा मिळतं.
म्हणजे केंद्र सरकारची संस्था आहे का ती?
मला केंद्र सरकारची संस्था आहे तिथे, तिथं आवर्जून चौकशी करा. आता मला ह्याला जर मिळालं तर मला आनंदच आहे ना.
हो
बायका म्हणजे महिलांबरोबर एखादी महिला जर मला मिळाली तर मला आनंदच आहे त्या गोष्टीचा. तर अशा बऱ्याचशा सरकारी योजना असतात की त्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत.
हो, म्हणजे नवीन महिलांसाठी व्यवसाय करायचा असेल तर उत्पन्नाचं साधन आहे एक प्रकारचं,
व्यवसाय म्हणजे उत्पन्नाचं साधन म्हणा, आणि त्याच्या जोडीला मग तुम्ही जर तयार झाला, तुम्ही आता फिरले, तुम्हाला तो अनुभव आला, तर ती स्वतःच सुद्धा टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनी टाकू शकते थोडक्यात.
टाकू शकतात महिला.
हा, की आता चालली चार दिवसासाठी लग्नाला चाललेत बडोद्याला वगैरे ती लोक, असं कुठं पण आउट ऑफ स्टेट म्हटलं ना तर म्हणजे संध्याकाळी निघून रात्रीचा प्रवास जरी चालू ठेवला तर गाडी ते झोपून जातात ना, ते तो वेळ पण वाचतो, पुढच्या डेस्टिनेशनला तुम्ही जाता.
हम्म.
जसजसं लोकांना याचं महत्व कळत जाईल तेव्हा ते कळतं की अरे आपण, त्यामुळं ते मला समजून सांगायला लागतं की मग त्यांना कळतं अरे खरंच किती उपयोग आहे गाडीचा. तर व्यवसाय करणं आपल्या हातात आहे, शेवटी कसं समजवायचं तर ते पटतं म्हणजे त्यांना सगळ्यांना. मग
म्हणजे एकंदरीत ह्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं म्हणजे चांगलं म्हणजे वाव आहे ह्या क्षेत्राला.
हो हो खूप चांगला वाव आहे आणि पर्यटनसाठी तर नक्कीच आहे. कारण आपण आता बघतो ना, आता तुम्ही कोकण वगैरे बघा, आपण Maharashtra त वगैरे गेलं तर तर आम्ही कोकणात जातो तर रूम वगैरे काही घेत नाही, मस्त बीचला वगैरे कुठेतरी साईडला फक्त व्यवस्थित वाळू वगैरे, तिथं काळजी प्रत्येक गाड्यांची आपण घेतो. जसं सेफ्टी असेल तिथं थांबून जाऊ शकता एक दोन चार दिवस, की कुठली पण टूर होती म्हणजे ह्याच्यातनं.
मग ह्या बाबतीत तुम्ही कुठल्या कंपन्यांशी काय टायअप वगैरे केलेलं आहे का
नाही, मी नाही केलेलं, मी इंडिव्हिज्युअल करते, मी माझ्या बेसवरती सगळं.
तुमच्या बेसवरती?
मी हा, कारण माझं माझं पण मला स्वतःला पण फिरायचं असतं, तर त्यात आपलं घरच्या लोकांचं फिरणं होतं, कुटुंबाचं फिरणं होतं.
मग तुम्हाला कश हो
मी माझ्या मैत्रिणींना वगैरे पण घेऊन जाते, त्यामुळे आम्ही गमतीने म्हणतो सखी बरोबर सख्या चाललो.
हो
महिलांसाठी मुख्य मला जास्त अपेक्षित आहे की त्या निमित्ताने महिला ग्रुप जात असतात फिरायला वगैरे, अशा
म्हणजे महिलांना तुम्ही जास्त प्राधान्य देता, महिलांचे काय ग्रुप
प्राधान्य देतो. हो, महिला आणि कुटुंबांसाठी. वयस्कर लोकांना तर त्यांना नक्की लक्षात येतं, म्हणजे अगदी ज्यांच्या मी तर म्हणते सांगायला हरकत नाही, जॅगवार वगैरे ज्यांच्या ते बीएमडब्ल्यू वगैरे म्हणतो, पण त्यांना लग्नासाठी वगैरे आई वडिलांना कधी कधी लांबचा प्रवास असला तर ते जाता येत नाही, त्यासाठी सुद्धा माझी गाडी नेलेली आहे
त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी सुद्धा. कारण त्यात बसून जाता आणि ह्याच्यात बघितल्यावरच खुश होतात सगळे, की जेव्हा आपण बेड करतो तेव्हा अरे काय म्हणजे वाटतच नाही. आणि ड्रायव्हर साहेब आमचे वाहक आहेत, ते अगदी आरामात गाडी नेऊन ते सेफ्टी जी त्यांना वाटली तर त्यामुळे खूप आवडती गाडी.
मग मार्केटिंगच्या संदर्भामध्ये तुम्हाला कस्टमर कसं काय येतात, म्हणजे कशा प्रकारे तुम्ही मार्केटिंग ह्याचं मार्केटिंग कसं केलं?
थोडक्यात मार्केटिंग कसं आता एमटीडीसीच्या ह्याच्यावरती पण माझं टाकलेलं मलाच माहित नसतं. मला वाटतं सरकारी ह्याच्यातनं पण दोन तीन ह्याच्यातनं माझी स्वतः गाडी टाकली गेलेली आहे की पर्यटनासाठीच वेगळे आहे म्हणून. आणि बाकीच्या व्यवसायासारखंच हे आहे की तुम्ही पॅकेज वगैरे बनवा, ते टाका. आजकाल आपण बघतो व्हॉट्सअपवरती आहे, सोशल वगैरे टाकता येतं तुमच्या परिचय ह्याच्यातनं.
हम्म.
म्हणजे उलट मी कमी पडते म्हणून मला कधी कधी शांत बसायला लागतं की आहे रिक्वायरमेंट आहेत तशा खूप.
खूप रिक्वायरमेंट आहेत म्हणजे म्हणजे Maharashtra चा जो पर्यटन विभाग आहे त्याच्याकडून भरपूर ह्याला सपोर्ट मिळतो.
हा, त्यांच्या त्यांच्या साईटवरती पण ते टाकतात. त्यांचं एकदा रजिस्ट्रेशन झालं ना की ते त्यांच्या साईटवरती पण टाकतात, त्यांच्यातर्फे पण होतं. एमटीडीसीचा अजून एक फायदा जो होतो की तुम्हाला मुक्कामाला कुठे थांबायचं असेल तर जे Maharashtra त्या त्या टुरिझमचे टायअप जे झालेले आहेत तर ते लोक तुम्हाला म्हणजे पार्किंगला वगैरे. आता ह्याच्यातलं एक अजून की परदेशामध्ये एक म्हणतात की कारव्यान बे म्हणतात त्याला, तर आपल्या जशा ह्या गाड्या वाढतील तर तसं सरकारने त्याच्यासाठी पण अनुदान जाहीर केलेलं आहे Maharashtra सरकारने, की जे पार्किंग जे असतं कारव्यांचं तर तिथं सगळ्या ह्या सुविधा, पाणी देणं, लाईट वगैरे देणं, ते ड्रेनेजचं आउटलेट देणं, ह्याच्यासाठी कारव्यान बेसाठी सुद्धा सरकारने एक लोकांना बऱ्याचशा स्कीम माहीत नसतात, त्यातली ही पण स्कीम आहे की कॅराव्हॅन बे म्हणजे कॅराव्हॅनसाठी पार्किंग, तर ते पुढं प- भविष्य काळामध्ये वाढायला खूप चान्स आहे म्हणजे ह्या गाड्यांमुळे सुद्धा.
हम्म. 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 हो, माहित नसतात. शासन क- कसा सपोर्ट करतं?
नाही, आता सुरुवात आहे, करतील आता हळूहळू त्यांना माहिती झाल्यावर. माझी गाडी बऱ्याच म्हणजे अ, अ, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी पण पाहिलेली आहे. अजितदादांनी तर खूप कौतुक केलं, म्हणजे त- तुमचं धाडस आहे म्हटलं याच्याबद्दल. गडकरी साहेबांनी वगैरे बघितलेली आहे. या वरच्या अम, म्हणजे राजकीय लोकांनी सुद्धा आणि सामाजिक संघटनमधली जी लोक आहेत त्यांना पण मग त्या गाड्यांचं महत्व लक्षात येतं. आता मी नावं घेत नाही ते बऱ्याच जणांची, पण खूप जणांनी पाहिली की आम्हाला तर महिना महिनाभर ही गाडी लागणार, कारण ते सोशल ऍक्टिव्हिटीसाठी फिरतात सगळीकडं, कुठल्या एरियामध्ये फिरतात, त्याच्यासाठी पण मागतात.
हो,
म्हणजे मल्टीपर्पज जे नेहमी म्हणते, तर मग एकदा तुम्ही बनवल्या मग तुम्हाला कळतं की कोण कोण येतंय तुमच्याकडे चौकशीला.
हम्म. म्हणजे मागणी भरपूर आहे पण तुमच्याकडून तुटवडा आहे गाड्यांचा,
हा, पण तुटवडा आहे गाड्यांचा असं असं म्हटलं तरी चालणार.
म्हणजे भरपूर स्पेस आहे ह्याच्यामध्ये.
हो, तुमच्या करण्यावरती येते, तुमच्या मार्केटिंगवरती येते. की आता आपण थोडंफार बघतो की लग्नासाठी प्री वेडिंग शूटिंग होतं, तर ते बघता तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जातात, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही गाडी सोयीची आहे ना, ड्रेस चेंज करायला, हे करायला. प- पावसाळी ट्रिप, आम्ही तर जास्त करून पावसाळी ट्रिपांमध्ये जातो की महिलांना ड्रेस चेंज करायला वगैरे जागाच नसते कुठं, तर ते पावसाळ्यामध्ये पण काय माझी डिमांड चालू असते. अं, जे प-
म्हणजे खूपच आता एक व्यवसाय म्हणल्यानंतर बरेच जण ह्या ह्याच्याकडे कोणी व्यावसायिक दृष्टीने बघत नाही, परंतु हे क्षेत्र खूप मोठं आहे आणि ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा स्पेस आहे.
ब- हा हा मोठं आहे. आता इव्हेंट वगैरे असतात तर ती व्हॅनिटी म्हणतो आपण ती, पण आजकाल हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे ह्या गाडीला ती पण त्या बाजूने डिमांड असते. काही काही ठिकाणी प्रोग्राम वगैरे असतात, त्यांना जे कलाकार वगैरे त्यांना हॉल रात्री थांबायला किंवा रेस्ट घ्यायला म्हणा, अशासाठी सुद्धा म्हणजे इतके उपयोग आहेत तिचे की जेव्हा बनवताल तेव्हा आपलंच डोकं चालायला लागतं की अरे या या ठिकाणी किती ठिकाणी उपयोगी पडते म्हणून गाडी. आता शासनासाठी सुद्धा बऱ्याच वेळा गाडी गेलेली आहे की स्टेज वगैरे म- म्हणजे आपण पाहतो सरकारी कार्यक्रम होतात तर तिथं व्हॅनिटी वगैरे मागवल्या जातात ना, तर ही कॉम्पॅक्ट मधली माझी कायम ती पण डिमांड झालेली आहे. म्हणजे असं गव्हर्नमेंटच मला मागवत असतं शासनाच्या ह्याच्यामध्ये, ते सुद्धा एक डिमांड आहे. स्टेजच्या बाजूला वगैरे आपण बघतो व्हॅनिटी उभ्या असतात, तो सुद्धा हिचा उपयोग होतो. आपण बघताय की समोरासमोर आपण आता गप्पा मारतोय, तर तशा पद्धतीने तुम्ही मिटिंग्स वगैरे पण बिझनेस लोकांसाठी, ते लोक बिझनेससाठी म्हणून पण अ, अ, समोरासमोर बसून हे करू शकतात, मीटिंग वगैरे घेऊ शकतात, बोलू शकतात. म्हणजे अगदी हॉटेलच बुक केलं पाहिजे असं पण नसतं.
असं नाही, म्हणजे मल्टीपर्पज ह्याचा वापर होतो, प्रवासासाठी होतो,
हा, मल्टीपर्पज खूप आहे. म- म्हणून म्हटलं जेवढं बोलू तेवढं मी जास्त सांगू शकते की याचे उपयोग किती ठिकाणी होऊ शकतात. तुमचा मल्टीपर्पज उपयोग आहे.
मल्टीपर्पज उपयोग आहे. म्हणजे खूपच वेगळं क्षेत्र निवडलंय आपण आणि आपल्याला हम्म.
जी, म्हणजे वाटलंही नव्हतं मलाच नंतर फिरताना एक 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 गोष्टी कळत चा- चालल्या की अरे ह्याच्यासाठी उपयोग होईल, त्याच्यासाठी उपयोग होईल, असं करत वाढतच चाललंय म्हणजे ते. आणि काही लोक भेटल्यानंतर त्यांच्या डोक्यातल्या आयडिया मग ते सांगत राहतात, त्याच्यासाठी वापर होऊ शकतो, त्याच्यासाठी वापर होऊ शकतो, असं सुद्धा.
हो खरंच.
व्ही I P लोकांना सुद्धा लागते गाडी, व्ही I P लोक पण, कारण एवढा कम्फर्ट मिळत नाही बसण्याचं वगैरे.
हो मिळत नाही.
हा,
तुम्ही एवढं म्हणजे सिनियर सिटीजन असून खूपच अशा प्रकारचा एक वेगळा प्रयोग केलेला आहे.
म्हणून मला आवर्जून म्हणजे भाषण वगैरे करायला पण की तुम्ही या आम्हाला आमच्या मुलांना वगैरे सांगा, किंवा बऱ्याच ठिकाणी महिलांचे पण ग्रुप असतात त्यावेळेस पण मला ती पण बोलवणे असते की
हां. अशा प्रकारे मित्रांनो या नवीन व्यवसायाची आपण थोडक्यात माहिती बघितली. हा व्यवसाय मित्रांनो पर्यटनाचा व्यवसाय आहे. वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटनासाठी जाणारे जे कस्टमर असतात अशांना चांगल्या प्रकारची सुविधा देणे, त्यामध्ये वाहतूक असेल, राहण्याची व्यवस्था असेल किंवा त्यांच्या इतर खाण्याची वगैरे व्यवस्था असेल, अशा प्रकारचा हा व्यवसाय आहे. आणि ह्या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारची संधी आहे, कारण भरपूर लोक वेगवेगळे व्यवसाय करत असतात, पण हा एक चांगल्या पद-, प्रकारचा व्यवसाय आहे आणि ह्या व्यवसायाला Maharashtra शासन सुद्धा चांगल्या पद्धतीने सपोर्ट करत आहे. Maharashtra शासनाच्या सुद्धा यामध्ये चांगल्या पद्धतीच्या योजना आहेत आणि त्या योजनेअंतर्गत अशा प्रकारचा व्यवसाय करता येणार आहे. सरकार सुद्धा ह्या, ह्यासाठी सबसिडी देत आहे, काही महिलांसाठी लोन सुद्धा देत आहे.
सवलती.
मॅडमनीच सांगितलं ते लोनच्या स्कीमबद्दल सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की Maharashtra शासनाची यामध्ये कोणती स्कीम आहे आणि त्या स्कीमच्या अंतर्गत सुद्धा अशा प्रकारचा टुरिझमचा व्यवसाय चालू करता येणार आहे. सुनीता नेराळे या मॅडमनी सुद्धा व्यवसायाची सुरुवात केलेली आहे आणि यशस्वीपणे ते आपला सध्या व्यवसाय करत आहेत. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.